Morya TVS, Birla हॉस्पिटलच्या समोर, चिंचवडगाव. नक्की या, आपलं शोरूम आहे. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मोरया TVSमध्ये. तर हे शोरूम आहे बिर्ला हॉस्पिटलच्या शेजारी, चिंचवडगाव. तर मित्रांनो, या शोरूममध्ये तुम्हाला आल्यानंतर सर्व प्रकारच्या TVSच्या गाड्या पाहायला मिळतील. तर तुम्ही पाहू शकता, इथं अपाचीचं एक मॉडेल आहे, अपाचीचं दुसरं पण मॉडेल आहे, अतिशय सुंदर कलरमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यानंतर सर्व लेटेस्ट स्टॉक येथे आवर्जून पाहायला या. इथं भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक अवेलेबल असतो. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही रॉनियन गाडी. रॉनियन गाडीचा पण पूर्ण स्टॉक आपल्या इथं अवेलेबल आहे. प्रत्येक गाडीची प्राईज ही तुम्हाला नक्कीच थोडीफार डिस्काउंट करून मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला येथे आल्यानंतर ॲसेसरीजमध्ये डिस्काउंट मिळेल, हेल्मेट मिळेल. त्याच्यानंतर सर्व्हिसिंगच्या बाबतीत पण पूर्ण तुम्हाला ऑफर्स मिळतील. तुम्ही आता पाहू शकता, इथं आयक्यूब गाडी आहे, आयक्यूब. तर ही इलेक्ट्रिक जी बाईक आहे ही, याच्या पण तुम्हाला सर्व प्रकारचे मॉडेल इथं आल्यानंतर पाहायला मिळेल. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ही सुंदर बाईक आहे. तर आयक्यूबमध्ये सर्व प्रकारचे कलर अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर हे पाहू शकता एन्टॉर्क गाडी. एन्टॉर्क गाडीमध्ये बघा, स्पेशल एडिशन अवेलेबल आहे, बेसिक मॉडेल अवेलेबल आहे. दोन्ही प्रकारचे इथं कलर दिसतात तुम्हाला. अतिशय सुंदर अशी एन्टॉर्क गाडी. तर मित्रांनो, तुम्ही नक्की एकदा भेट द्या, शोरूम पाहायला या. ज्युपिटर मॉडेल आहे. ज्युपिटरमध्ये तुम्ही पाहू शकता, स्मार्ट कनेक्ट, ब्राऊन कलर आहे, ब्लॅक मॅट आहे. हे बघा. ह्याच्यानंतर तुम्हाला 125 मॉडेलमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे कलर अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकता, ग्रे कलर आहे, व्हाईट कलर आहे. 125 CCमध्ये बघा, सेकंड टॉप मॉडेलची गाडी. सेकंड टॉप मॉडेलमध्ये ऑरेंज, व्हाईट, ग्रे आणि ब्ल्यू अशा प्रकारचे सर्व कलर इथे अवेलेबल आहेत. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही ज्युपिटर बेसिकमध्ये, नंतर ZX मॉडेलमध्ये हे कलर तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही एकदा इथं नक्की या. हे पाहू शकता तुम्ही, white colour, grey colour, black colour, सर्व प्रकारच्या ज्या गाड्या आहेत त्या तुम्हाला इथं पाहायला मिळतील, इथं तुम्हाला मिळेल. तर हे आपलं शोरूम आहे. त्याच्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, इथं आहे अपाचीचं मॉडेल. अपाची बघा, अपाचीचे पण सर्व प्रकारचे मॉडेल तुम्हाला इथं पाहायला मिळतील. अतिशय सुंदर अशी बाईक आहे. याच्याबरोबर तुम्हाला जॅकेट पण मिळतं, जॅकेटनंतर हेल्मेट मिळतं. वेगवेगळ्या ऑफरमध्ये या बाईक्स आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इथं ज्यावेळेस येता, ज्यावेळेस तुम्हाला बाईक पाहिजे असती, तर काही जणांना कॅश, काही जणांना लोन, अशा प्रकारे बाईक पाहिजे असती. आपले तर सर्व प्रकारचे लोन्स पण अवेलेबल आहेत.
तुम्ही पाहू शकता कसं शोरूम सजवलेलं आहे. प्रत्येक फेस्टिवलला, प्रत्येक सणाला अशा प्रकारे इथं शोरूमची सजावट केली जाते. हे बघा, पूर्ण प्रकारचा स्टॉक इथं अवेलेबल आहे. जे पाहिजे त्या प्रकारच्या गाड्या, ज्या पाहिजे त्या प्रकारचे मॉडेल. TVS Jupiter अतिशय सुंदर अशी गाडी आहे मित्रांनो. हे बघा, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे एक डेकोरेशन केलेलं आहे. प्रत्येक फेस्टिवलचं डेकोरेशन इथं केलं जातं. हे पाहू शकता मित्रांनो, रक्षाबंधनचं डेकोरेशन अतिशय सुंदर, बहिणीसाठी भावाचं उडतं या काळीच. त्याच्यानंतर बघा तुम्ही 15 ऑगस्टचं डेकोरेशन, स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता दहीहंडीचं गोविंदा आला रे आला, जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अशा प्रकारे इथं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही कसा आहे स्टॉक. स्टॉक भरपूर प्रमाणात इथं अवेलेबल आहे. प्रत्येक प्रत्येक कलरमध्ये गाडी तुम्हाला इथं अवेलेबल आहे. प्रत्येक कलरची गाडी तुम्हाला इथं मिळेल, तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह मिळतील. तुम्ही बघू शकता कशा प्रकारच्या गाड्या आहेत त्या बघा. हा भरपूर असा स्टॉक इथं अवेलेबल आहे.
ब्लॉग बघ आता कसे बनवतो
त्याच्यानंतर बघा, हे अशा प्रकारचे शोरूम आहे.
मी. एकदा मी युट्यूबसाठी ब्लॉग शूट आणि याला जर
हा आपला बॅनर अतिशय सुंदर असा मोर्या TVS. तुम्ही एकदा ना मित्रांनो, एकदा फक्त अवश्य भेट द्या. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या सर्व प्रकारच्या गाड्या इथे आहेत. त्याच्यानंतर हे TVS Morya TVS, Morya TVS sales service parts असा हा आपला बोर्ड. तर हा आपला अशा प्रकारे बॅनर आहे TVSचा, Morya TVS, Morya TVS. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस चिंचवड गावात येता, चिंचवड गावामध्ये आल्यानंतर बिर्ला हॉस्पिटलचा जो सिग्नल आहे, चिंचवड गावातून डांगे चौकला जाताना बिर्ला हॉस्पिटलच्या समोरच तिथं आपलं मोर्या TVS आहे. त्या मेन सिग्नललाच आपलं मोर्या TVS showroom आहे. हा मोठा रोड आहे, या मोठ्या रोडच्या बाजूलाच तुम्ही पाहू शकता, मेन सिग्नल जवळच आपलं शोरूम आहे, बिर्ला हॉस्पिटलच्या ऑपोजिट. अशा प्रकारे हा आपलं शोरूम आहे. हा याचा फ्रंट आहे. भरपूर गाड्या तुम्हाला इथं पाहायला मिळतील, भरपूर स्टॉक इथं अवेलेबल आहे. अतिशय सुंदर असं देखणं शोरूम. शोरूमच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा अशा प्रकारे पाहायला मिळेल. हे बघा तुम्ही शोरूम कसं सजवलेलं आहे. अशा प्रकारे हा डिस्प्ले आहे, कस्टमरला बसण्याची सुविधा आहे. हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे 15 ऑगस्टची हे पाहू सजावट. त्याच्यानंतर आपले गणपती बाप्पा मोरया, त्याच्यानंतर दहीहंडीचं डेकोरेशन्स.
अशा प्रकारे इथं हे बॅक ऑफिस, जिथं सर्व प्रकारचं फायनान्शियल काम केलं जातं. हे सर्व प्रकारचे मॉडेल अपाचीचे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ही सर्वांची ड्रीम गाडी 310, 310 RR. तरी मित्रांनो, मला पण सगळ्यात जास्त आवडणारी बाईक ही अपाची 310. अतिशय सुंदर आणि अतिशय देखणी अशी ही बाईक आहे. ही पण आपल्या शोरूमला अवेलेबल आहे मित्रांनो. ही जर तुम्हाला पाहिजे असेल तरी पण तुम्ही या आणि ही बाईक बघा. रायडर गाडीचा बॅनर. त्याच्यानंतर इथं आहे अपाचे गाडीचा बॅनर. अपाचीचे सर्व मॉडेल इथं अवेलेबल आहेत. आणि या नंतर पाहू शकता तुम्ही ज्युपिटरचा बॅनर, अतिशय सुंदर असा बॅनर. सर्व प्रकारचे उत्तम डिझाईन इथं आहेत. हे पाहू शकता स्मार्ट कनेक्टचा बॅनर. ज्युपिटर 125, नंतर ज्युपिटर 110. अशा प्रकारे स्टॉक अवेलेबल आहे. हे पाहू शकता पूर्ण स्टॉक पाहू शकता मित्रांनो, कसा स्टॉक आहे ज्या. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आल्यानंतर तुम्हाला जर लोनवर गाडी घ्यायची असेल तर सर्व प्रकारचे लोन अवेलेबल आहेत. भरपूर असा डिस्काउंट अवेलेबल आहे. तर तुम्हाला लोन पण करून दिलं जाईल. एक्सचेंजचे ऑफर आहेत. त्याच्यानंतर तुमच्या जुनी गाडी असेल तर ती एक्सचेंज पण केली जाईल. आणि त्याच्यानंतर लोन आहे, कॅश पाहिजे कॅश मिळेल, लोन पाहिजे लोन मिळेल. तर तुम्ही एकदा सर्वांनी आवर्जून एकदा नक्की भेट द्या. आपलं शोरूम आहे मित्रांनो, अशा प्रकारे शोरूम आहे. मी तुमची वाट बघतोय, या नक्की.